Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषद निवडणूक बिनविरोध. भाजपाचे सर्व 26 उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड. उत्तर महाराष्ट्रामधील पहिली नगर परिषद बिनविरोध. भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. Solapur मधील अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठीचे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांची माघार. उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद. तांत्रिकदृष्ट्या अनगरमधील नगराध्यक्षपद बिनविरोध. पुण्याच्या राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये सुप्रिया पिंगळे यांची बिनविरोध निवड. राजगुरुनगरमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि दोनही शिवसेना अशी चौरंगी लढत. शिवसेनेच्या अतुल देशमुख यांची मोठी खेळी. सुप्रिया पिंगळे यांची बिनविरोध निवड.
सर्वांनी आपले फॉर्म विड्रॉल केले, माघार घेतलेली आणि अक्षरशः हा भावनिक क्षण मला या ठिकाणी पाहायला भेटला की सचिननी मला दिलेला शब्द देखील तिथं खरा करून दाखवलाय. खरं तर ज्यावेळेस आमचं बोलणं झालं त्यावेळेस मला याच्यावर विश्वास वाटत नव्हता, पण कमिटेड पर्सननी कमिटेड पर्सन बरोबर बोलणं केलं, त्यामुळं त्यांनी तो शब्द पाळला.
Hingoli मध्ये भाजपला दुसरा धक्का. वॉर्ड क्रमांक 9 मधील नगरसेवक पदाचे भाजपा उमेदवार विजय काळे यांची माघार. मात्र आमचेच उमेदवार जास्त निवडून येतील, आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी व्यक्त केला विश्वास.
ही निवडणूक ही मोठ्या प्रमाणात आम्ही जिंकणार आहे. आमचे 27 नगरसेवक आम्ही उभे केलेले आहेत, त्यातले 20 पेक्षा कमी आमचे नगरसेवक निवडून येणार नाहीत आणि आमच्याकडं अत्यंत चांगल्या प्रकारची माणसं आम्ही उभी केलेली आहेत.
Hingoli मध्ये भाजपला तिसरा धक्का. वॉर्ड क्रमांक 17 अ मधून भाजपच्या गजानन सोनू यांची माघार. शिवसेनेच्या विरोधात गजानन सोनकुळे यांनी भरला होता अर्ज. Hingoli मधील महायुतीमधील वातावरण चांगलंच तापलं. हिंगणघाटमध्ये भाजपमध्ये कोणतीही नाराजी नाही. भाजपमध्ये कोणताही बंद नाही. 2 उमेदवारांनी अर्ज भरले होते. पक्षाच्या आदेशानंतर अपक्ष म्हणून भरलेले अर्ज मागे. आमदार पंकज भोयर यांची माहिती.
आपण त्या ठिकाणी बघितलं आहे की ऑलरेडी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आणि महसूल मंत्र्यांनी चौकशी समितीचं गठन केलेलं आहे आणि चौकशी समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यवाही होते आहे.
पुण्यातील मंचर नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी 6 जणांमध्ये लढत. नगरसेवक पदाची एक जागा बिनविरोध. नगरसेवक पदाच्या उरलेल्या 16 जागांसाठी आता 67 जणांमध्ये लढत होणार. वंदना कैलास बाणखेले यांची बिनविरोध निवड. इंदापूर नगर परिषद निवडणूक लढण्यापूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेची माघार. इंदापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा जाहीर.
शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीतील 31 उमेदवारांनी अर्ज घेतले मागे. 24 जागांसाठी 99 उमेदवार रिंगणात. महायुतीमधील तीनही पक्ष आमनेसामने. Beed मधील परळी नगर परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे 2 उमेदवार बिनविरोध विजयी. महायुतीमधील 2 उमेदवारी अर्ज मागे. रेश्मा बळवंत आणि जयश्री गीते यांची बिनविरोध निवड. जामनेर नगर परिषद निवडणुकीमध्ये आणखी 3 उमेदवार बिनविरोध. उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी 3 उमेदवारांनी घेतले अर्ज मागे. भाजपाचे 9 उमेदवार बिनविरोध. जामनेर नगराध्यक्षपदी साधना महाजन बिनविरोध. एरंडोल नगर परिषद निवडणुकीमध्ये रंगणार तिरंगी सामना. भाजप ठाकरे यांची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी लढत. मुक्ताईनगर नगरपंचायतीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराची माघार. नगराध्यक्ष पदासाठी शिंदेंची शिवसेना आणि भाजपामध्ये होणार थेट लढत. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील निवडणुकीच्या रिंगणात. शिर्डी नगरपालिकेमध्ये महायुतीचे खाते उघडले. दोनही भाजपचे उमेदवार माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांच्या पत्नी मनीषा गोंदकर यांनी घेतली माघार. पोपटराव शिंदे यांच्या पत्नी छाया शिंदे यांची बिनविरोध निवड. Nandurbar मध्ये शेवटची 10 मिनिटं शिल्लक असताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांना घेतली माघार. अर्ज मागे घेतल्यानंतर उमेदवाराला अश्रू अनावर. अचानक अर्ज मागे घेतल्यानं राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ. मनमाड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गणेश धात्रकांचा अर्ज मागे. गणेश धात्रकांची आई गेल्या वेळेसच्या नगराध्यक्षा गणेश धात्रक यांचा 4 महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश. Yavatmal मधील पुसद नगर परिषद निवडणुकीसाठी महायुतीमध्ये फूट. राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार आमनेसामने. खराब रस्ते आणि नागरिक सुविधांवरून आमदार निलय नाईक यांचा आरोप. बदलापूरमध्ये शिवसेनेचं खातं उघडलं. शीतल राऊत यांच्या विरोधातील दोनही उमेदवारांचे अर्ज बाद. शीतल राऊत यांची बिनविरोध निवड. शिंदेच्या शिवसेना पक्षामध्ये आनंदाचं वातावरण.
मी मित्रपक्षांचे पण धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी माझ्याविषयी आदर भावना दाखवली असेल, प्रेम भावना असेल किंवा कुठेतरी निवडून न येण्याची भीती असेल, काही असू शकतं. मी काही टीका करणार नाही, पण मी मनापासून त्यांचे धन्यवाद व्यक्त. मी शिवसेनेच्या पक्षासाठी जोर देणार प्रचारासाठी. आणि आज या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर शिवसेनेने खातं उघडलेलं आहे आणि शिवसेनेचा विजय हा निश्चित या बदलापूर शहरामध्ये होणार आहे.
बदलापूरमध्ये मनसेमध्ये नाराजी. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी मनसेच्या शहराध्यक्षा संगीता चेनवणकर यांना ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशाची अट मान्य न करत संगीता चेनवणकर अपक्ष लढणार निश्चित.
बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 141 उमेदवार आपलं भवितव्य आजमावणार. 22 उमेदवारांनी घेतले आपले उमेदवारी अर्ज मागे. Palghar नगर परिषदेमधील बंडखोरी मोडीत काढण्यात एकनाथ शिंदेना यश. शिवसेनेमधून नगराध्यक्ष पदासाठी उत्तम घरात यांना उमेदवारी दिल्यानं स्थानिक पदाधिकारी होते नाराज. स्थानिक पदाधिकारी केदार काळे यांनी भरला होता अपक्ष अर्ज. शिंदेच्या मध्यस्थीनंतर केदार काळे यांनी अर्ज मागे घेतला. आळंदी नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. नगरसेवक पदाच्या 21 जागांसाठी 54 उमेदवारांमध्ये लढत. प्रभाग क्रमांक 8 मधून भाजप उमेदवार सुजाता कालिदास यांची बिनविरोध निवड. बारामती नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या 8 जागा बिनविरोध. कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी. जुन्नरमध्ये नगराध्यक्षपदाच्या 3 उमेदवारांनी आणि नगरसेवक पदाच्या 22 उमेदवारांनी अर्ज घेतले मागे. नगराध्यक्षपदासाठी आता 9 उमेदवार आणि नगरसेवकांच्या 20 जागांसाठी 67 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. लोणावळा नगर परिषद निवडणुकीमध्ये दोनही राष्ट्रवादी एकत्र. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून पाठिंबा. दोनही राष्ट्रवादी एकत्र येत असल्यानं भाजपची कोंडी होण्याची शक्यता.
करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्याच्या बाबत सकारात्मकता दाखवली. जे आम्ही काही आश्वासन दिलं, येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातील देखील पदाधिकाऱ्यांना त्याच पद्धतीने योग्य तो सन्मान दिला जाईल आणि नगरपालिका असेल, वडगावची नगरपंचायत असेल व इतर काही शासकीय कमिटी असतील याबाबत देखील आपण सकारात्मकपणाने पुढे जाऊ.
कराड नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी 9 उमेदवार रिंगणात. भाजपा, यशवंत विकास आघाडी, काँग्रेस, बसपासह 5 अपक्षांनी नगराध्यक्षपदासाठी ठोकला शड्डू. महाविकास आघाडीसह महायुतीमधील घटक पक्षातील फूट कायम. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या नगरसेवक पदाच्या 3 उमेदवारांचे अर्ज मागे. निलेश लवटे, सैफन कोरबू, कौसर नदाफ या 3 उमेदवारांनी निवडणुकीतून घेतली माघार. म्हसवडमध्ये युवराज सूर्यवंशी आणि स्नेहल सूर्यवंशी कमळावर लढणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष थेट भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार. म्हसवडच्या विकासासाठी प्रवाहासोबत जाण्याचा निर्णय.
Ratnagiri नगर परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी. महाविकास आघाडीमधून काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी बाहेर. ठाकरेंच्या शिवसेनेनं उमेदवार दिल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी. संगमनेर पालिका निवडणुकीमधून काँग्रेस हद्दपार. शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांची टीका. याचा स्वयंघोषित राष्ट्रीय नेत्यांना विचार करावा, अमोल खताळ यांची बाळासाहेब थोरातांवर टीका. Washim नगरपालिका सदस्य पदासाठी 50 उमेदवारांचे अर्ज मागे. नगरपालिका सदस्य पदासाठी एकूण 222 उमेदवारी अर्ज झाले होते दाखल. दाखल सदस्य पदासाठी आता 172 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. Dharashiv जागावाटपावरून शिवसेना आणि भाजपामधील तणाव पराकाष्ठेला. भाजपा आमदार राणा पाटील यांनी ऐनवेळी पाठीमध्ये खंजीर खुपसला. शिवसेना जिल्हाप्रमुख सूरज साळुंखे यांचा आरोप.
भारतीय जनता पार्टीनं ज्या 17 ठिकाणी 41 पैकी 17 ठिकाणी आम्ही नगरसेवक पदाचे अर्ज दाखल केले, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले. आणि मग सकाळपासून आम्ही भारतीय जनता पार्टी नेत्या लोकांना फोन केले सगळ्यांना. Dharashiv नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिलाय, त्यांनी आमच्या पार्टीमध्ये खंजीर खुपसलाय. आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू.
Buldhana मध्ये पैशांचे आमिष दाखवून बूथ कॅप्चरिंगची शक्यता. भाजपा राष्ट्रवादी रिपाई गटाकडून पोलीस बंदोबस्ताची मागणी. तीनही पक्षांनी पोलिसांची भेट घेत दिलं निवेदन. सांगोलामध्ये भाजपा विरुद्ध शिंदेगट संघर्ष चिघळणार. एकनाथ शिंदेंची रविवारी शहाजी बापूंसाठी प्रचार सभा. शहाजी बापू एकटे पडताच मदतीला धावले उपमुख्यमंत्री. Wardha मधील हिंगणघाट नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग. रात्री उशिरापर्यंत घेतल्या जाणाऱ्या कॉर्नर सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महायुती आणि महाविकास आघाडीमधील सर्व पक्ष आमने सामने. Wardha मध्ये मार्केट लाईनमध्ये प्रत्यक्ष भेटीद्वारे प्रचाराला सुरुवात. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रविकांत बालपांडे प्रचाराच्या रणांगणात. प्रत्येक दुकानात जाऊन मतदारांशी संवाद साधला. Buldhana त शिवसेना उमेदवार पूजा गायकवाड यांनी फोडला प्रचाराचा नारळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून प्रचाराला केली सुरुवात. भव्य रॅली काढत सर्व शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार. भाजप मित्र पक्षाचे उमेदवार अर्पिता विजयराज शिंदे यांच्या प्रचाराला सुरुवात. शक्ती प्रदर्शन करत शहरामधून काढली भव्य रॅली. फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी. नवी मुंबईच्या उरणमध्ये भाजप उमेदवारांचं उर्दू भाषेमध्ये प्रचार पत्रक. हिंदू खतरे में है म्हणणारे आता उर्दू पत्रक छापत आहेत. उरणमधील भाजपच्या प्रचारावर मनसेचा निशाणा.
Bhandara जिल्ह्यात प्रचाराचा नारळ फुटला नसला तरी उमेदवारांकडून डोर टू डोर प्रचार सुरू. स्थानिक मुद्द्यांना घेऊन सर्वच उमेदवार प्रचाराच्या मैदानात. राजगुरुनगरमध्ये नगरसेवक पदासाठी 1 कोटींचा लिलाव. पुरुषांच्या जागेसाठी 1 कोटी 3 लाखांची बोली लागल्याची माहिती, तर महिलांच्या जागेसाठी 22 लाखांची बोली लागल्याची चर्चा. चर्चेवर सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही मूक गिळून गप्प.